वजन कमी करायचं आहे तर या पाच गोष्टी कधीच करू नका. क्रॅश डाएट. क्रॅश डाएट म्हणजे तुम्ही जर लो कॅलरीज फूड खात असाल आणि वेट कमी करत असाल तर तुमच्या शरीराचा मेटाबॉलिझम दर कमी होणार आहे. भविष्यात तुमचं वजन झपाट्यानं वाढणार आहे. वजन कमी करण्यासाठी मील स्किप्ट कधीही करू नका. मील स्किप्ट करणे, नाश्ता एक वेळचा न घेणं असं करण्यापेक्षा आपल्या प्रत्येक मीलमध्ये, जेवणामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढवा. वजन कमी करायचं आहे म्हणून जर हे खाऊ नका, भाकरी खाऊ नका, भात खाऊ नका, हे करण्यापेक्षा आपण शुगरी आयटम, बेकरी आयटम खाणं टाळावं. वजन कमी करायचं आहे म्हणून वेड्यासारखं रनिंग करत असाल, जिम करत असाल ते ते आजच बंद करा. एका दिवसामध्ये तुम्ही ऑर्नॉल्ड होणार नाही आहे, तर त्यासाठी दहा ते सात हजार पावलं कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. वजन कमी करणं म्हणजे एका दिवसामध्ये एका दिवसामध्ये पैसे डबल करणे असा कोणताही शॉर्टकट नाही आहे. तर आणि कोणाचंही ऐकून तुम्ही गरम पाण्यामध्ये हे घालून पिल्याने वजन कमी होईल, पोटाचा घेर कमी करण्यासाठी हा एक्सरसाइज केल्याने वजन कमी होईल, हे असला बावळटपणा तुम्ही आजच सोडा. आणि हे लक्षात राहत नसेल तर अमिताभ बच्चनसारखं हातावर लिहा की मेरा बाप चोर है. वजन कमी करण्यासाठी फक्त रोजचा एक्सरसाइज आणि प्रॉपर डाएट या दोनच गोष्टी कराव्या लागतात. Thanks for watching. Follow for me. धन्यवाद.